सांगली शहरातील MTS शाळेत शिकणाऱ्या इयत्ता पहिलीमधील अल्पवयीन विद्यार्थिनीशी शिक्षकानेच गैरकृत्य केल्याची धक्कादायक घटना आज समोर आली असून गैरकृत्य करणाऱ्या संदीप प्रकाश पवार या नराधम शिक्षकास विश्रामबाग पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. त्याच्यावर कडक कारवाई व्हावी, त्याचबरोबर संस्था चालकांनाही सह आरोपी करण्यात यावे अशी मागणी लोकहित मंचचे अध्यक्ष मनोज भिसे यांनी केली आहे. दरम्यान या घटनेसंदर्भात राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनीही लक्ष घालून कारवाई करावी या संदर्भात त्यांनाही मागणी करणार असल्याची माहिती मनोज भिसे यांनी दिली आहे. यावेळी सामाजिक कार्यकर्ते महेश सायमोते, पंकज मुळे आदी उपस्थित होते.
रोल. सांगलीतील विश्रामबागमधील एका शाळेमध्ये आज मोठा एक गैरप्रकार घडला आहे, एका शिक्षकाने केला आहे. आता पहिली त्या मुलीबद्दल असा प्रकार घडलेला आहे. त्याबद्दल आज विश्रामबाग पोलीस स्टेशन त्या शिक्षकाला, नालायकाला ताब्यात घेतलं आहे. आज अशी आमची लोकहित मंचची मागणी आहे की त्या शाळेची मान्यता तात्काळ रद्द करावी आणि त्या ट्रस्टीचे शाळेचे संचालक आहेत त्यांना पण सहआरोपी करावे अशी आमची मागणी आहे. आमचं एक अशी पुढं मागणी आहे की राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर साहेब यांच्याकडे मागणी करणार आहे की त्या शाळेची मान्यता तात्काळ रद्द करावी. आणि आमची एक दुसरी मागणी आहे की ते शालेय माध्यमिक जे प्राथमिक विभाग जो आहे त्यांनी या शाळेतील तपासणी का केली जात नाहीत की असे प्रकार गैरकृत्य करतात. आणि ही सांगलीकरांसाठी एक मोठी गंभीर घटना आहे की याची तात्काळ दखल राज्य महिला आयोगाच्या रुपालीताई चाकणकर घ्यावी आणि आमच्याकडे त्यांची आम्ही अशी मागणी करतो की याची दखल घेऊन तात्काळ कारवाई करावी अशी आमची रोखठोक मागणी लोकहित मंच आहे.